तर जय महाराष्ट्र भावांनो, सर्वांना नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला मागील नोटिफिकेशनमध्ये सांगितलं होतं की कोर्टामध्ये जागा आपल्या MSFची नियुक्ती होणार मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ती लागलेली आहे आणि सर्वोच्च न्यायालय जिल्ह्याच्या ठिकाणी तुमची बदली होऊ शकते मित्रांनो. आता खूपच खूप चांगली गोष्ट आहे मित्रांनो. आता महाराष्ट्र सुरक्षा बलांना आपापल्या जिल्ह्यामध्ये जाण्याची जाऊ शकतात. मित्रांनो बघा, या ठिकाणी लिस्ट लागलेली आहे आपली नाशिक जिल्ह्याची आणि ही सर्वोच्च न्यायालयाची लिस्ट आहे, म्हणजे आपापल्या जिल्ह्यामध्ये बदली होऊ शकते मित्रांनो. तर बघा, तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला देण्याचा या व्हिडिओने प्रयत्न करतो. मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आमच्या चॅनलला तर नवीन आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी ही लिस्ट आहे नाशिक जिल्ह्याची आहे. तुम्ही बघू शकता इथं RT list district Nashik आजच लागली आहे. 24/12/2025मध्ये ही लिस्ट लागलेली आहे मित्रांनो. तुम्ही ज्या व्यक्तीचे नावं या ठिकाणी आहे मित्रांनो, त्यांनी आपल्याला खूप नशिबवान समजावं की आपापल्या जिल्ह्यामध्ये जायला त्याला खूप चांगलं होईल. पण बघा, या ठिकाणी आहे सागर दिलीप जाधव आहे, पहिला सिक्युरिटी गार्ड आहे मित्रांनो, त्यांची नियुक्ती झालेली आहे मित्रांनो नाशिकचा सर्वोच्च न्यायालयामध्ये. गणेश गणेश नावाचा व्यक्ती आहे, आर्मी गार्ड, तो कॅनबेरा बँकेत होता, त्याची पण नियुक्ती झाली आहे. म्हणजे खूप मोठी लिस्ट आहे. ज्या ज्या मुलांचे ज्यांनी कोर्टामध्ये ज्यांची ट्रान्सफर झालेला आहे, ट्रान्सफरची लिस्ट अगोदर ही नाशिक जिल्ह्याची लागली, प्रत्येक जिल्ह्याची लागणार आहे. म्हणजे प्रत्येक मुलाला आपापल्या जिल्ह्यामध्ये जाण्याचा चान्स भेटणार आहे मित्रांनो. सुरुवात झाली आहे अजून काल परवा सर्वोच्च न्यायालयाच्या निधीतून ही लिस्ट लागलेली आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता नाशिक जिल्ह्याची लिस्ट आहे मित्रांनो. आणि अशीच प्रत्येक जिल्ह्याची लागणार आहे, काही वेळ लागेल पण लागेल, 100% लागेल. आणि हा आपलं महाराष्ट्र सुरक्षा बल आहे, ही सिक्युरिटी MSFची न्यायालयामध्ये खूप अवघड, न्यायालयाची सिक्युरिटी खूप डेंजरस आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने दिलेलं आहे निधीतून सुरक्षा रक्षकासाठी. आणि हो, पगारवाढची सुद्धा सर्वोच्च न्यायालयामध्ये पगारवाढसुद्धा होणार आहे मित्रांनो. जर तुम्ही न्यायालयामध्ये गेला, ड्युटी जर तुमची लागली तिथं तुमची पगारसुद्धा वाढ होणार आहे. तर बघा, या ठिकाणी 70-80 मुलं आहे मित्रांनो, त्यांची नाशिक जिल्ह्यामध्ये नियुक्ती झालेली आहे मित्रांनो. आपापलं नाव असेल किंवा लिस्टमध्ये तुम्ही नाव चेक करून घ्या किंवा आपले महाराष्ट्र सुरक्षा बलाची यादी वेबसाईटवर जाऊन तिथं तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच व्हिडिओ तुम्हाला घेऊन येत आहे आपल्या MSFचे अपडेट किंवा भरती इलेक्शन अपडेट. मित्रांनो, सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो.